का झाली? कोणी मारलं तुला?
मॉमेडियन शेख मॅडम आहे, ती आली माझ्या अंगावर धावून. तिचं नेहमीच आहे, या बाईला हिने चढून ठेवलेलं आहे, या या गांधी परिवाराने चढून ठेवलेलं आहे. तर तिने सांगितलं आपण क्या करणार का वो कर लो की. ते सगळे मला मारायला आले, अंगावरती मारायला आले, बाचाबाची झाली, मला खाली पाडलं. मला खाली पडल्यानंतर ती बाई स्वतः लाथा बुक्के मारते मला आणि तिच्या पोरांना सांगते की मारा. तिची पोरं स्टूल जे काय हाता हातामध्ये मिळेल त्यांनी मला फोड म्हणजे डोक्यावरती माझे त्यांनी मारले. तो माझा परिवार प्रॉब्लेम मध्ये आहे, तर प्लीज मला हेल्प करा, मला पलायन करायची पाळी आलेली आहे. येणारी जे व्यक्ती आहेत, जो जो गांधी परिवार आहे, यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. माझ्या बिल्डिंग मधल्या चेअरमन वरती कारवाई व्हायला पाहिजे, त्यांच्या बिल्डिंग मधल्या चेअरमन वरती कारवाई व्हायला पाहिजे. नाही मिळत.
हे सॅम्युअल कोण आहे?
सॅम्युअल या सोसायटीचे सर्वे सर्व आहेत, म्हणजे चेअरमन पण तोच आहे, ट्रेझरी पण तोच आहे, सगळं काही तोच आहे.
म्हणजे एकच व्यक्ती सोसायटी चालवते, मग त्याला ऑब्जेक्शन कोणी घेतलेलं नाही.
एकच एक एकच व्यक्ती सोसायटी चालवतो. ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन घेण्याचा संबंधच येत नाही, ते ऑब्जेक्शन घेण्यासारखे मर्दच मिळत नाही.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. अलीकडे top ten Maharashtra news channel परप्रांतीयांच्या विरोधात बातम्या बनवतो. त्याच्या मागचं नेमकं काय कारण असेल? बाहेरून आलेल्या व्यक्ती ज्या वेळेला आपल्या घरच्या माणसांना त्रास देतात, त्यांच्यावर दादागिरी करतात, मग आपल्या स्थानिक लोकांनी काय करायचं? त्यातीलच हा एक प्रकार आहे. माझ्यासोबत आता सुभाष गजानन म्हात्रे आहेत. मूळ ते भूमिपुत्र आहेत इकडचे आणि गेल्या वीस वर्षापासून ते या ठिकाणी राहतात. श्रीपस्ता कॉम्प्लेक्स Vasai Virar राहणारा प्रत्येक व्यक्तीला माहिती. मला तरी असं वाटतं की सगळ्यात जुनं हे कॉम्प्लेक्स आहे. सुभाष म्हात्रे इकडचे जुने रहिवासी आहेत. इथे जी सोसायटी आहे त्या सोसायटीच्या काही लोकांमुळे त्यांना त्रास होतो. एवढंच नाही, त्यांना मारहाण देखील झालेली आहे. त्या संदर्भात आता नालासोपारा पश्चिमेच्या पोलीस ठाण्यामध्ये त्या घटनेचा गुन्हा देखील दाखल झाला. आता त्यांचं म्हणणं काय आहे त्यांच्याच तोंडून आपण ऐकून घेऊ. म्हात्रे साहेब, नेमकं काय घडलं तुमच्यावर?
या ठिकाणी पोरं जी आहेत, मुलं जी आहेत, लहान मुलं, ती खेळत असतात, पण ती लहान एकदम मुलं नाही म्हणत की प्ले म्हणजे प्लेग्राऊंड मध्ये खेळू शकतील अशी नाही म्हणत वगैरे. त्यांचा खेळ क्रिकेट, लगोरी असतात. आमचा तुम्ही जर परिसर बघितला तर या ठिकाणी ऐंशी स्क्वेअर फूटची मध्ये जागा आहे आणि त्यांच्यामध्ये तीन तीन ते चार चार गाड्या, फोर व्हीलर गाड्या त्या पार्क केलेल्या असतात, जे अनधिकृत आहेत वगैरे. त्यांना पार्किंगचा या ठिकाणी परमिशन नाही मिळत, पण ते आपण समजून घेतो की एकमेकांना मदत करायची म्हणून ते पार्क केल्या जातात. त्यांच्यामध्ये माझ्या बिल्डिंग मधले मुलं आणि समोरच्या बिल्डिंग मधले मुलं खेळत असतात. याविषयी मी अनेक वेळा तक्रार केलेली आहेत, माझ्या सोसायटीच्या कमिटीकडे तक्रार केली आहेत, व्हॉट्सअपवरती मी बोललेलो आहे, व्हॉइस मेसेज पाठवले आहेत, व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवून मी कंटाळलेलो आहे.
की मी इथून पलायन करायचं का, मला हाय बीपीचा त्रास आहे, माझी मुलगी दहावीला येते दोन वर्षापूर्वी, तेवढ्यापासून मी बोलतो की माझ्या मुलीचा करिअरचा प्रश्न आहे, जरा खेळ थांबवा तुम्ही, इव्हन पंधरा दिवस तरी थांबवा. समोरचे गांधी परिवार जे राहतात, धर्मेश गांधी आणि त्यांची मिसेस हे जे राहतात, त्या मिसेस त्यांच्या मिसेसला मी सांगितलं की तुमच्या मिस्टरांशी मला बोलायचं आहे, माझ्या मुलीचा एक्झामचा प्रश्न आहे. ते बोलतात की हमारे साथ में बात करो करके, हमारे मिस्टर के साथ में बात करने की जरूरत नहीं है. आणि छाती पिटत आल्या की आम्ही पंधरा दिवस खेळणार तर आम्ही जिवंत नाही राहू शकत, आमचा मुलगा जाणार कुठे? त्यांचा मुलगा म्हणजे सगळ्यात मोरकी ज्याला म्हणतात ती ही ती जागृती आणि तिचा नवरा आहे, या दोघांनी मिळून असं षडयंत्र असलं की सगळ्या मुलांना खेळायला बोलवायला सुरुवात केली. आणि असा खेळायचा की सकाळी आठ वाजल्यापासून तर रात्री दहा वाजेपर्यंत खेळत राहायचं. शाळेतून आली की पहिला खेळ, शाळेत जाण्यापूर्वी ब्रश करण्याच्या अगोदर खेळ. हा खेळ इतका सुरू झाला की मी माझ्या सोसायटीला अनेक वेळा निवेदन केली, त्यांच्या सोसायटीला पण निवेदन केले की हे लोक ऐकत नाही, म्हणजे तुम्ही जर यांच्यावरती कंट्रोल करा. माझ्या सोसायटीला निवेदन करून ठेवलं तर त्यांनी मला आता सांगितलं गेल्या चार महिन्यापूर्वी की आपण मिळून एक सोसायटीच्या माध्यमातून एक लेटर आपण पोलीस स्टेशनला देऊया. मी त्यांना रिक्वेस्ट केली की पोलीस स्टेशनला द्यायची गरज नाही मिळत, आपण एक एक निवेदन आहेत ना सोसायटीच्या माध्यमातून आपण एक निवेदन पहिल्यांदा त्या पॅरेंटला देऊया की तुमच्या मुलामुळेच हा सोसायटीची जे कायदेशीर व्यवस्था आहे त्याला तड जाते, असं एक त्यांना लेटर द्या. त्यांनी ऐकलं नाही तर मग पोलीस स्टेशनला लेटर द्या. या गोष्टीची चाल ढकल करत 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 सोसायटीने ते ऐकलं नाही. मग नंतर त्यांनी माझ्यावरती असं शिकवलं, हा तुझा इंडिव्हिज्युअल मॅटर आहे म्हणून. कुठली सोसायटी म्हणते मला इंडिव्हिज्युअल मॅटर, की ज्या सोसायटीला अपरात्री रात्री दोन वाजता कोणाच्या घरी, सांगळे परिवार, आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये राहतो, आमच्या मिसेसशी त्यांचे अतिशय गोड संबंध, या सांगळे परिवारांनी दोन वाजता त्यांच्या मिसेसने मला बोलवलं आणि सांगितलं की दादा तुम्ही दोन वाजता माझ्या घरी या, म्हणजे दोन वाजले मला लाज वाटते, पण तुम्ही माझ्या घरी या. मी म्हटलं, मी माझ्या मिसेसला उठवलं की मला ती एकट्याला बोलते घरी वगैरे, ते काय करायचं, नंतर मी येते, तुम्ही आपण जाऊया. या ठिकाणी त्या व्यक्तीने त्याच्या बायकोला मारायला काढलेली आहे आणि सांगितलं की तू आताच्या आता चेअरमनच्या घरी चल. मी म्हटलं काय मॅटर आहे? तो बोलते मॅटर एवढंच आहे की समोरची व्यक्ती जे सॅम्युअल म्हणून आहेत, सॅम्युअल अंकल, ज्याला आम्ही सॅम्युअल अंकल म्हणतो, ते व्यक्ती मेंटेनन्स मागायला आले आणि हा मेंटेनन्स कुठला रेग्युलर मेंटेनन्स नाही मिळत.
हे सॅम्युअल कोण आहे?
सॅम्युअल या सोसायटीचे सर्वे सर्व आहेत, म्हणजे चेअरमन पण तोच आहे, ट्रेझरी पण तोच आहे, सगळं काही तोच आहे.
म्हणजे एकच व्यक्ती सोसायटी चालवतो, मग त्याला ऑब्जेक्शन कोणी घेतली?
एकच एक एकच व्यक्ती सोसायटी चालवतो. ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन घेण्याचा संबंधच येत नाही, ते ऑब्जेक्शन घेण्यासारखे मर्दच मिळत नाही मिळत, सगळे नामर्द आहेत. ये इथे या ठिकाणी एक लेडीज येते, प्रिया मॅडम म्हणून नालासोपारा स्टेशन मधून, ती येते, आपली भाडोत्री ठेवते वगैरे. ते भाडोत्र्याचं काय म्हणजे त्याच्यासाठी अगोदर काय प्रोसिजर आहे, सोसायटीची परमिशन घ्यावी लागते, मिटिंग घ्यावी लागते, काही नाही मिळत तिला, फक्त आपल्या पैशाशी देणं घेणं आहे.
तुम्हाला मारहाण का झाली? कोणी मारलं तुम्हाला?
या ठिकाणी सोमवारी अशी घटना घडली.
की या ठिकाणी सोमवारच्या सोमवारी त्या मुलं खेळत होती, पाऊस पडलेला त्या दिवशी. आता ही चार दिवसापूर्वीची गोष्ट आहे. पाऊस पडल्यानंतर पोरं म्हटलं घरी जातील वगैरे, पाच वाजल्यापासून खेळतात वगैरे, आठ चाळीस व्हायला आले तर ते लोक नाचतात, खेळतात, मजा करतात वगैरे, आरडाओरड करतात. माझ्या मुलाला त्रास होतो. मी त्या धर्मेशच्या पोराला मुलाला बोलायला गेलो वगैरे की म्हटलं काय चाललंय तुझा वगैरे. तेवढ्यात ती मॉमेडियन शेख मॅडम आहे, ती आली माझ्या अंगावर धावून. तिचं नेहमीच आहे, या बाईला हिने चढून ठेवलेलं आहे, या या गांधी परिवाराने चढून ठेवलेलं आहे. तर तिने सांगितलं आपको क्या करने का वो कर लो करके. मतलब क्या करने का कर लो, मतलब मैं यहाँ पे, मतलब मैं रेसिडेंशियल में रहता हूँ और मैं अकेला ग्राउंड फ्लोर पे रहता हूँ. आजू बाजू में ग्राउंड फ्लोर में रहने वाला कोई नहीं, किसी को तकलीफ नहीं होती है, मेरे को तकलीफ होती है और मैं दो साल से झेल रहा हूँ करके. ते सगळे मला मारायला आले, अंगावरती मारायला आले, बाचाबाची झाली, मला खाली पाडलं. मला खाली पडल्यानंतर ती बाई स्वतः लाथा बुक्क्या मारते मला आणि तिच्या पोरांना सांगते की मारा. तिची पोरं स्टूल जे काय हत्यार हातामध्ये मिळेल त्यांनी मला फोड म्हणजे डोक्यावरती माझे त्यांनी मारलेत वगैरे. जर या बिल्डिंगमध्ये सेकंड नंबरवरती जे राहतात महाडिक परिवार, हे जर आले नसते मला तर माझं मर्डर झालं असतं.
Maharashtra त सध्या मराठी माणसांवरती हाच संकट आहे. जी घटना तुमच्याबरोबर घडलेली आहे ते अनेक मराठी माणसांबरोबर घडते.
सर, मराठी माणसाचा मॅटर आहे ना की तो नेहमी सहानुभूतीने घेतो. तो प्रत्येक माणसाला आपलं म्हणतो. तो प्रत्येक माणसाला वाटतं की अरे ही व्यक्ती आहे, ती आपली व्यक्ती आहे, आपण आपण एकमेक एक सोबत राहतो, आपल्या परिवारातली आहे वगैरे, अशा पद्धतीने Marathi Manus वागतो. आता हा याचा फायदा घेतला एक सॅम्युअल ख्रिश्चन व्यक्ती या ठिकाणी, तो त्याला ऐकायला पण येत नाही, त्यांना मी सपोर्ट केला. रात्री दोन वाजता गाडी यायची असेल खडीची, रात्री मध्यरात्री पाणी यायचं असेल टँकरचा वगैरे, तर फक्त सुभाष म्हात्रे पाहिजे. आणि एवढा मॅटर मॅटर मॅटरसाठी माझा परिवार प्रॉब्लेम मध्ये आहे, तर प्लीज मला हेल्प करा, मला पलायन करायची पाळी आलेली आहे, असे मी रिक्वेस्ट वरती रिक्वेस्ट करतो. पण सोसायटीतल्या कुठल्याही मेंबरने या ठिकाणी दखल घेतलेली नाही आणि आजपर्यंत दखल घेतली नाही. सेम दुसऱ्या एकवीस नंबर बिल्डिंग मधल्या त्या जागृती मॅडम विषयी मी बोललो की ती मुलांचा ती तयार करून, ती दुसऱ्या बायकांना तयार करून माझ्यावरती किडनॅपिंगचे आरोप लावते, तर प्लीज याच्यावरती कारवाई करा. तर ती बिल्डिंग कारवाई करत नाही. मग त्याच्यामध्ये जरी यांच्यावरती मला पोलिसांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे, वळवी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ज्यांची जी टीम होती त्यांनी मला सहकार्य करून त्यांच्यावरती एफ I R केलंय. पण खरे जे गुन्हेगार आहेत, जे गांधी परिवार जे आहेत, हा धर्मेश गांधी आणि त्यांची बायको आहेत, हे मोकळे आहेत. आणि त्यांचा जो चेअरमन आहे मौर्या, हा मोकळा आहे. कारण यांना रिक्वेस्ट करून हा सांगतो की माझं कामच नाही मिळत. त्यांना रिक्वेस्ट केली मी की बाबा मला पोलिसांनी विचारलं की तुला ज्यांनी मारलंय त्यांची नावं तरी सांग. हा म्हणतो की माझ्याकडे नावं नाही मिळत, मी उद्या तुला लिस्ट देतो तेव्हा मी तुला देईल, त्यांची नावं देईल. मला या माणसाने लिस्ट दिली नाही मिळत. आणि प्रत्येक वेळा त्यांनी सांगितलेलं आहे की बघा काय ते नाही, आता ती गांधी परिवार दुसरीकडे राहायला गेला, त्याची आई एकटीच राहते वगैरे.
तुम्ही अर्नाळाचे भूमिपुत्र आहात.
तुमचं मूळ गाव कोणतं?
अर्नाळा बंदरभाट. सौहार्दाचं जे वातावरण आहे ना ते देशात चालतं, पण जमिनीवरती जे वातावरण आहे ना ते विचित्र आहे. एकमेकांची जीव घ्यायला तयार आहेत. आम्ही मी या ठिकाणी असून सुद्धा या मुस्लिम परिवाराचा त्रास सहन करतो, पण दुसरा दुसरा मुस्लिम परिवार मला छातीशी कवटाळतो. त्याच्यामुळे माझी भूमिका अशी आहे की मी एकामुळे मी दुसऱ्यावरती अन्याय नाही ठरवू शकत, संपूर्ण कम्युनिटीला मी दोषी ठरवू शकत नाही. पण जी लोक गुन्हेगार आहेत आणि त्या गुन्हेगारांना प्रोत्साहन देणारी जी व्यक्ती आहेत, जे जो गांधी परिवार आहे, यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. माझ्या बिल्डिंग मधल्या चेअरमनवरती कारवाई व्हायला पाहिजे, त्यांच्या बिल्डिंग मधल्या चेअरमनवरती कारवाई व्हायला पाहिजे. कारण हा जो विषय आज माझ्यावरती बेतलाय, उद्या तो कोणावरती पण बेतू शकतो.
आपण पाहिलं सध्या Maharashtra त Marathi Manus हा भरडला गेलेला आहे. Marathi Manus फक्त मतदानाच्या वेळेला या नेत्यांना आठवतो. असं असताना जे सुभाष म्हात्रेंबरोबर घडलेलं आहे, पोलिसांनी त्याची दखल तर घेतलेली आहे, परंतु इकडचे प्रतिनिधी याची दखल कधी घेणार? आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. खरंच Marathi Manus Maharashtra त पोरका झालाय का? Top ten Maharashtra news, Vasai Virar.